नमस्कार, आज आपण करतोय नवीन मराठी उखाणे गृहप्रवेश करताना. पहिला उखाणा बघूया. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहे सात, रामाचे नाव घेऊन पाऊल टाकते आत. गृहप्रवेश करताना हा सुंदर उखाणा आहे. दुसरा बघूया. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रामाचे नाव घेते सात जन्मासाठी. छान असा उखाणा आहे. नवीन नवीन लग्न झालेलं असतं त्यावेळी हा उखाणा खूप सुंदर आहे. ढिगभर चपात्या किती पटापट लाटतेस, तू मला सुपरवुमनच वाटतेस. असा हा फनी उखाणा आहे. हा नवरदेवसुद्धा घेऊ शकतो आणि नवीन नवीन लग्न झालेलं असतं त्यामुळे हा फनी उखाणा खूप छान आहे. उखाणा घेते मी खूपच इझी, उखाणा घेते मी खूपच इझी, राव असतात नेहमी कामामध्ये बिझी. जेव्हा आता दुसरा बघूया. लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा, लग्न झालं की नाव घेणं हा जणू कायदा, तुमची होते करमणूक पण आमचा काय फायदा. असा हा पण एक छोटासा फनी उखाणा आहे. यमुनेच्या तीरावर कृष्ण वाजवतो मुरली, आल्यापासून सॅलरी कधी नाही पुरली. म्हणजे नवीन नवीन लग्न झालेलं असतं तेव्हा खूप छान वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जायचं इच्छा असते, त्यावेळेला हा उखाणासुद्धा खूप छान आहे. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडे वळते, दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडे वळते, रावांच्या एका स्माईलनी दिवसभराचे टेन्शन पडते. सकाळी पिझ्झा दुपारी बर्गर, राव आहे माझ्या लाईफचा सर्वर. असा हे छान, हा सुद्धा खूप छान फनी उखाणा आहे. फेसबुकवर ओळख झाली आणि व्हॉट्सअपवर प्रेम जुळले, फेसबुकवर ओळख झाली आणि व्हॉट्सअपवर प्रेम जुळले, हे आहे किती बिनकामी हे लग्नानंतर कळले. रोज म्हणून सारखी नावाने हाक मारतेस, रोज हो म्हणून सारखी नावाने हाक मारतेस, मग उखाणा घेताना कशाला ग खोटं खोटं लाजतेस. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रामाचे नाव घेते पण सोडा माझी वाट. असा छान फनी उखाणा किंवा छान नम्रपणे उखाणा आपण म्हणू शकतो याला. दुसरा उखाणा बघूया. तिची आणि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल, तिची आणि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल, माझी आहे खरंच किती ब्युटिफुल. छान महिलांचं जर कौतुक करायचं असेल तर हा उखाणा खूप सुंदर आहे. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, यांची आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड. हा सुद्धा खूप छान उखाणा आहे. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, रामाचं नाव माहिती आहे तरी मला विचारताय कशाला. असं कोणी अडवणूक केली तर त्यावेळेससुद्धा हा उखाणा खूप छान आहे. खेळत होते पबजी आला ब्लू झोन, रामाचं नाव घेते शोधून सेफ झोन.
जमले आहेत सगळे यांच्या दारात, रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. गृहप्रवेश करताना हा उखाणा खूप छान आहे. माझ्या यांचा चेहरा आहे खूपच हसरा, टेन्शन प्रॉब्लेम सगळे क्षणामध्ये विसरा. असे आज छान छान नवीन उखाणे आपण घेतले आहेत आणि उखाणे आवडले असतील तर तुम्हाला नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. Thank you. परत भेटूया नवीन उखाणे.